सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 50 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6725 रुपये, तर सर्वसाधारण दर 6662 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6775 रुपये, तर सर्वसाधारण दरही 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 779 क्विंटलची. कमीत कमी दर 6420 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये, तर सर्वसाधारण दर 6695 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 1383 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7130 रुपये, तर सर्वसाधारण दर 6920 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.